तरुणाई ही कोणत्याही राष्ट्राची ऊर्जा असते आणि तरुणांच्या शक्तीचे समाज आणि देशाच्या विकासात महत्त्वाचे योगदान आहे.
सनब्राईट माध्यमिक विद्यालयात छत्रपती शाहू महाराज जयंती आणि अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला.
त्यामुळे जास्तीत जास्त
अंमली पदार्थ विरोधी जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रशालेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली.
तरुणांनी नशामुक्त भारत अभियानात सहभागी होणे अत्यंत गरजेचं आहे.
यावेळी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, बालाजी पांचाळ आणि शिंदे सर यांनी विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी, सायबर गुन्हे, शरीर तसेच आरोग्य आणि व्यसनमुक्ती, अंमली पदार्थ सेवनाचे तोटे इत्यादींबाबत मार्गदर्शन केलं.
देशासमोरील हे आव्हान स्वीकारून आज आपण नशामुक्त भारत अभियान
शाळेचे संस्थापक श्री संदीप बेलदरे, संस्थापिका सौ शुभांगी बेलदरे, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ मंदा भूमकर तसेच इंग्रजी विभागाचे मुख्याध्यापक श्री शशिकांत कडू सर, कॉलेज विभागाचे मुख्याध्यापक श्री रुपेश पेटकर सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री सुधीर शिंदे सर, किलबिल बालक मंदिर विभागाच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा सुर्वे तसेच सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
एकजूट होऊन आणि केवळ समाज, कुटुंब, मित्र नव्हे तर आपण स्वतःही नशामुक्त होऊया. कारण बदलाची सुरुवात स्वतःपासूनच झाली पाहिजे. चला तर मग आपण सर्व मिळून आपला जिल्हा, राज्य नशामुक्त करण्याचा दृढ संकल्प करूया. मी प्रतिज्ञा करतो की माझा देश नशामुक्त करण्यासाठी मी माझ्या क्षमतेनुसार शक्य ते सर्व आपल्याला माहीत पाहिजे. पाच दारू पिणारा माणूस पाहिला असेल तुम्ही, रस्त्याने चालताना एका बाजूकडून त्या बाजूकडे, त्या बाजूकडे या बाजूकडे चालतो, म्हणजे तो नशा केली आहे, अंमली पदार्थाचं सेवन केलेलं आहे, त्याच्यामुळं तो तसा चालतो. त्यातून अपघात होऊन त्याचा जीव जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे अंमली पदार्थ हे कुणी सेवन करू नये. तसेच अंमली पदार्थामध्ये चरस, गांजा, एम डी ह्या गोष्टी येतात. पहा तुम्ही टी व्ही पाहत असतात संध्याकाळी आणि कुणीतरी एखादं सिगरेट ओढत असतो, तर खाली काय लिहिलेलं असतं?
टीव्हीच्या खाली एक ऍड येत असते, तुम्ही पाहिली का? कुणी वाचली का? वाचली कुणी?
हो.
हा, धूम्रपान करना सेहत के लिए हानिकारक है.
हानिकारक है.
तिथं सुद्धा सूचना दिली जाते की आपल्या शरीराला की या आम्ल पदार्थाने धोका.